नमस्कार मित्रांनो, मी दीपक पांढरे. आपण पाहतात आपलं यूट्यूब चॅनल Laturpropertyadda. आज आपल्याकडे भांबरी चौक जो आहे, PVR टॉकीजपासून आल्यानंतर रेल्वे स्टेशनच्या अलीकडे एक चौक आहे भांबरी चौक. तिथून मेन रोडपासून एक 100 मीटर अंतरावरती आपल्याकडे 31 बाय 35चा खुला प्लॉट विक्रीसाठी आलेला 1080 स्क्वेअर फूट आहे आणि रेट जो आहे तो 2500 रुपये स्क्वेअर फूट मालक सांगत आहेत. ज्यांना खरेदी करायचं असेल त्यांना आपल्या ऑफिसला रजिस्ट्रेशन करणं बंधनकारक आहे. आपल्याकडे नोंदणी केल्यानंतर तुम्हाला ही प्रॉपर्टी पाहायला मिळू शकते. धन्यवाद. नमस्कार मित्रांनो, मी दीपक पांढरे. आपण पाहतात आपलं यूट्यूब चॅनल Laturpropertyadda. या ठिकाणी बघू शकता तुम्ही, हा रेल्वे स्टेशन चौकाच्या अलीकडला चौक आहे, जो की इथून राईट घेतल्यानंतर 1 नंबर चौकला जातो आणि सरळ स्ट्रेट रेल्वे स्टेशन चौकाकडे अंबेजोगाई रोड रेणापूर नाक्याकडे जातो. आणि इथून जो लेफ्ट आहे हा मेन भांबरी चौक आहे. या ठिकाणी या मेन रोडपासून फक्त 100 मीटर अंतरावरती आपल्याकडे 31 बाय 35चा खुला प्लॉट विक्रीसाठी आलेला आहे. ज्यांना खरेदी करायचं असेल त्यांना आपल्या ऑफिसला रजिस्ट्रेशन करणं बंधनकारक आहे. आधार कार्ड, झेरॉक्स कॉपी, पासपोर्ट साईजच्या दोन त्याला फोटो लागतात आणि आपले 200 रुपये रजिस्ट्रेशन फीस असते. मेन रोडपासून अगदी जवळच्या लोकेशनमध्ये हा प्लॉट आपल्याकडे विक्रीसाठी आलेला आहे. या ठिकाणी राईट साईडला 2,500 ते 3,000 रुपये स्क्वेअर फूट रेट आहे. समोरील बाजूची रो हाऊस देखील आपल्याकडे विक्रीसाठी आहे. 65 लाख रुपये या रो हाऊसचा रेट आहे. या ठिकाणी सिमेंट रोड झालेला आहे. एरिया जो आहे हा एरिया पूर्ण चांगलं लोकेशन आहे, कारण या ठिकाणी घर जे झालेले आहेत ते घराचं बांधकाम चांगलं आहे आणि होणारी गल्ली देखील चांगली आहे. त्यामुळे लवकरात लवकर संपर्क करा, जेणेकरून तुम्हाला प्रॉपर्टी संदर्भात अधिक माहिती मिळेल किंवा तुम्हाला हे प्रॉपर्टी पाहता येऊ शकते. आपलं ऑफिस आहे शिवाजी महाराज चौकामध्ये. या ठिकाणी बघू शकता, हे शेड जे आहे डाव्या बाजूला, ह्या शेडच्या मधला प्लॉट आपल्याकडे विक्रीसाठी आलेला आहे. या ठिकाणी बघू शकता आजूबाजूचं लोकेशन. हे जी भिंत आहे या भिंतीपासून या शेडच्या मधला जो प्लॉट आहे हा 31 बाय 35चा प्लॉट आहे, 1080 स्क्वेअर फूटचा. ज्यांना खरेदी करायचं असेल त्यांनी लवकरात लवकर संपर्क करा. धन्यवाद.